माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
प्लीज जरा सहकार्य करा. माननीय डीवायएसपी साहेब आणि सर्व पोलीस अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, महिलांना बसूद्या मध्ये.
ए अ पोलीस अधिकारी, या मधल्या ह्याच्यात माझ्या महिलांना तिथं बसायला जागा नाही, तिथं बसूद्या, बाकीच्या बाजूला व्हा. व्हा तिथं बाजूला. कुठे?
एकच वादा, एकच वादा, एकच वादा. प्लीज जरा सहकार्य करा. माननीय डीवायएसपी साहेब आणि सर्व पोलीस अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, महिलांना बसूद्या मध्ये.
ए अ पोलीस अधिकारी, या मधल्या ह्याच्यात माझ्या महिलांना तिथं बसायला जागा नाही, तिथं बसूद्या, बाकीच्या बाजूला व्हा. व्हा तिथं बाजूला. कुठे?
एकच वादा, एकच वादा, एकच वादा.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.